नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना खुशखबर, कर्मचाऱ्यांना मिळणार महिना नऊ हजार रुपये पेन्शन, तर किमान पेन्शनमध्ये वाढ होणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. केंद्र सरकारने नुकतेच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीम जाहीर केली आहे, ज्यात पंचवीस वर्ष सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वी गेल्या बारा महिन्याच्या मिळालेल्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के इतकी पेन्शन देण्याची हमी या योजनेत देण्यात आलेली आहे. नवीन पेन्शन योजना ही एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून पूर्ण देशात लागू होणार आहे. केंद्र सरकारच्या या योजनेद्वारे कर्मचाऱ्यांना आता किमान पेन्शनची हमी देण्याचे आश्वासन मिळाल्यानंतर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेअंतर्गत आता संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी म्हणजेच खाजगी नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांनीही कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत मासिक किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी आता तीव्र केलेली आहे. नुकतेच E P F pensioners welfare असोसिएशनने केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांना किमान पेन्शन वाढविण्यासंदर्भात पत्र पाठवलेले आहे. या पत्राद्वारे संघटनेने केंद्र सरकारकडे महागाई भत्त्यासह किमान मासिक पेन्शन आता वाढवून नऊ हजार रुपये करण्याचीही मागणी केलेली आहे. नुकतेच केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीम जाहीर करण्यात आली, ज्याचा फायदा तेवीस लाख लोकांना होणार आहे. तर आपल्या पत्रात यू पी एसचा हवाला देत संघटनेने सुमारे पंच्याहत्तर लाख पेन्शनधारक ई पी एस अंतर्गत येतात याकडे लक्ष वेधलेले आहे. अशा परिस्थितीत ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत येणाऱ्या पेन्शनधारकांकडे दुर्लक्ष करण्यात आलेले आहे. ई पी एफ वेलफेअर असोसिएशनने किमान मासिक पेन्शन वाढीचा मुद्दा आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर ठेवावा अशी ही मागणी आता या पत्राद्वारे करण्यात आलेली आहे. यापूर्वी जुलै दोन हजार चोवीसमध्ये पेन्शनधारकांची संघटना ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय आंदोलन समितीने किमान सात हजार पाचशे रुपये मासिक पेन्शन मिळावी या मागणीसाठी दिल्लीत निदर्शने केली होती. ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय आंदोलन समितीचे मुख्यालय इथे समितीत सुमारे अठ्ठ्याहत्तर लाख निवृत्त पेन्शनधारक आणि औद्योगिक क्षेत्रातील साडेसात कोटी कार्यरत कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. त्यामुळे आता पेन्शनर्स असोसिएशनने सरकारकडे किमान पेन्शन वाढवण्याची जी मागणी केली आहे त्याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे.